तर आपले कलाकार सांगतात की अजून दोन पट्टे मारूचे असतात. तर हे बघा असं देवीचं ती हे असं हे काय मूर्तीत ना, तर निर्ये आपले काढून झाले आहेत ना.
आता माका विचार विचार. हा, हे आता एवढे मिरये काढले.
शरद, एक प्रश्न आहे माझो की आपण जेव्हा सुरुवाती गेलोय मी तेव्हा तू बोललास की आधी करू नको व्हिडिओ, एक काढतो रे.
हा, पाठचो जो देठ असता ना तो कट करायचा आणि पाकळे पाकळे घ्यायचे.
तर मित्रांनो अशा प्रकारे ही फुलांची रांगोळी तयार झाली. तर नमस्कार मित्रांनो, Srushti's Vlogमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण इलो पुन्हा एकदा श्रीदेवी कालिका देवी मंदिरात आपल्या हडी गावातच. आणि सध्या नवरात्र चालू आणि आज असा सातवा दिवस, सातवी माळ. तर आज आपण बघूचा की जी देवीची जी मूर्ती असतात तिकडे ते का साडी कशी नेसवतात ती बघूया. आणि आजूबाजूचं डेकोरेशन पण नंतर करतले, तर आपण आपण संध्याकाळी दाखवूया. पण आत्ता आपण बघूया की साडी कशी नेसवतात. सगळेजण जमले आहेत, तर चला त्याच्याबद्दल माहिती पण घेऊया थोडीशी. तर या असा आमचा कालिका देवी मंदिर. चला जाऊया आतमध्ये, इकडे सगळे जमले आहेत, आधी दर्शन घेऊया. इकडे माळ्या लावलेल्या आहेत, जितके दिवस होते तेवढे माळे. आज सातवा दिवस आणि आज कलर हा ऑरेंज भगवो. इकडे हे बघा देवीचं असं पाषाण असता आणि तिथे असतं ते मूर्ती बसवतले, साडी वगैरे नेसवून. आप तुम्ही फोटोत वगैरे याच्या अगोदर पण बघितलं असेल की तिकडे देवीच्या तिथे कसं असतं आता. तर आता ती जी मूर्ती हा ती काय साडी कशी नेसवतात ते आपण बघायचं ना, बरोबर. हे असं आपले मित्र दशरथ गावकर आणि हे ती साडी वगैरे नेसवतात इकडचे मानकरी ना तुम्ही.
हम्म.
तर चला बघूया. हे बघा या साईडला अशी ओटी वगैरे भरली जाता इथे आणि हे लोकच असतात गाराणा वगैरे घालून. ह्या रुजवान घातलेला आहे बा, ह्या दसऱ्या दिवशी काढतले. चला तर तर हे बघा असं देवीचं ती हे असं हे काय मूर्तीत ना, अशी उत्सव मूर्ती, बरोबर.
आता माका विचार विचार. हा, ही उत्सव मूर्ती हा, फक्त पाषाण ओरिजिनल ता ही चांदीचो मुखवटो हा आणि या लाकडीचे बनवलेला ह्या असा, तेका आम्ही साडी नेसवतो.
अच्छा, बरोबर बरोबर, ऑरेंज, बरोबर
आजचो कलर हा ऑरेंज कलर. हा भगवती आता ही साडी अजून नेसली.
नेसवायची.
आता पहिले मिरये काढून घेऊया.
ओके, चल आपण आता ते निर्ये वगैरे काढून घेते मी, जरा धरूक लागते, मग दाखवते पुढचा. तर दशरथ आता हे काय करतं, निरी निरी काढतं ना.
हे आता मिरी काढायचे साडीचे. हो, तू घराकडे काढणार ना?
तर आता हे मी काढणे नाही ना, ते आता निर्ये काढून घेता. तर काढून घे का खूप वेळ जायत ना काढून, आता आपला व्हिडिओ खूप मोठं होतो.
हो.
तर निर्ये आपले काढून झाले आहेत ना,
हा, हे आता एवढे मिरये काढले, हे एवढी सोडूची लागतात पुढे पदराक वगैरे.
असे. ओके, पदराक वगैरे, हां हां.
हा, आणि हो, पिन नंतर काढायचं तो फिट करून झाली काय सगळी.
आणि हे का काय पिन लावलं काय? अच्छा, बरोबर.
हा,
चालत, तर आता पुढचा हे करूया ना.
हा,
चल तिकडे असत गणपती बाप्पा.
हे पण मस्त बनवले आहे ना गणपतींचं हे.
ए तुषार,
तर इकडे देवीचा जो मुखवटो त्याचं हे करता राहुल, ही पण एक कला असा. आता राहुल, हे जे लावलं ते काय हळद हा?
हा, हळद आणि गोपीचंदननी तो लेप केलाय आणि देवीचा मळवट भरतो.
अच्छा, म्हणजे हे काय काय घेतलं?
गोपीचंदन हे चंदन लावून असं मळवट टाईप वेगवेगळ्या डिझाईन.
गोपीचंदन, हां, त्याच्यानंतर ते अल हळद आणि ती हे ना कुंकू.
कुंकू.
अच्छा, बरंच वेळ जायत असत नाही का?
हो, ते नऊ दिवसाचे नऊ प्रकारचे असे देवी असतात ना, त्या रूपात सजवण्याचा प्रयत्न करतो, मळवट भरतो.
ओके ओके, हां,
आणि आता आता नवीन प्रकारचे इले, त्याच्यामुळे साच्यानुसार होता थोडं.
बरोबर बरोबर. हे आपण आता तिथे बघितलं होतं मुकुट ना चांदीचं, हेच नंतर त्याच्यावरती लावायचं ना तिकडे.
हो.
अशा प्रकारे राहुल हे करता,
असं मळबट म्हणतात ते का?
काय म्हणतात, मळबट.
मळबट, देवीचा मळबट.
हां, ओके. तर हे शब्द कसे सगळे तुमच्या पाठ झालेले आहेत, बरोबर ना? खूप बारीकीन करूचा लागता काम. तर आपण आता साडीचं पुढची प्रोसिजर बघूया ना.
हो.
ओके, चला. तर आता हे काय करतं, निर्ये मोजतं, म्हणजे जेवढे नि निर्ये काढलं त्याचे.
हे आता दोन भाग करायचे दोन बाजून. हा, त्याचे दोन भाग करायचे, अर्धे आकडे अर्धे आकडे.
अच्छा,
तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा.
असे दोन भाग करायचे ना, आणि परत एकदा बांधून घ्यायचा.
होय होय होय.
ओके.
डबल डबल येतात ती दोन डबल धारी दाखवली जातात, एक खालची आणि एक वरची.
अच्छा, हां, म्हणजे खालची आहे ती एक आणि ही बी एक, म्हणजे डबल येतली.
हा हम्म.
ठीक आहे, बघूया कसं आता. आता आता काय करतलं?
हे काय, हे आता पिन काढायचे असे.
ओके,
तर हे मिरी हे बघ, हे आता दोन डिवाइड केले बघ दोन बाजून, ते आता असे तयार करून घ्यायचे.
हां, अच्छा, म्हणजे अर्धे अर्धे मोजलंच ते, बरोबर.
हां हां हां.
चालेल, ते बांधून घेऊया ना.
हम्म.
तर आता हे पिनाचं काय करतलं?
हे आता पिन लावायचे आणि मिर हा, आणि आता मिरये काढायचे.
इथे लावून घेतलं परत.
म्हणजे मिरये काढलेले आहेत ना, डिवाय डिवाइड केले ते मिरये बसवायचे ते.
अच्छा अच्छा, ते डिवाइड केलंस ना, हां, अर्धे त्या बाजूक आणि अर्धे ह्या बाजूक.
हा.
अच्छा अच्छा, असं पिन लावतं काय?
हम्म.
ओके.
तर हे बघा अशा प्रकारे ते पहिले जे निर्य काढल्यान म्हणजे जे डिवाइड केल्यान ते असे दोन बाजूक लावून घेतल्यान.
हे बघ, हे असे पिन.
हे टाचणी टाईप ना.
हां,
ओके, आता तर पुढची प्रोसिजर बघूया आपण. काही कारणास्तव ते आधीचं दाखवू नाही शकत होतो, असतात काही गोष्टी, तर म्हणून त्या आधीचा नाही. तर आता पुढचं आहे बघा, बघूया. सेम जसं त्या केलं ना तसंच परत परत करतलं ना, हे निर्य काढतलं ना.
हे ना आता हे झाले की हे.
हो हां, म्हणजे सेम तसेच ना.
हां,
तर आपल्याला ते दाखवूक नाही गावले, तर हे बघूया आपण कसे काढतात. आधी सगळीकडे पिन लावून घेणार. आता हे आधीच मोजून घेतलेलं ना, हां तसे हे लावायचे.
आता हे जसे जसे हे काढले ना तसे हे लाईट जाते.
ओके, जशी नि जशी जशी निर्यत ते का तशी तशी ते पिन लाईत जातलं ना.
हो,
अशी पूर्ण पिन लावतलं सगळ्या निर्यांका.
पूर्ण मग असं असं राऊंड तयार होतला.
ओके, तसं सेम तेच.
आणि ही आतली आतली बळ येतली डबल डायरेक्ट.
ओके, आतली धारी. हां हां, तर एक आता तयार करून घेता. बघा या साईडला अशी निर्य काढून घ्यायची, बरोबर. ही आपली आता एक साईड होती ना इथपर्यंत.
हो, एक साईड होते ती.
नंतर सेम या साईडने पण तसंच करायचा आणि नंतर सेम ही पण तशीच घ्यायची आणि दुसरं म्हणजे दुसरी कढाई, बरोबर ना.
हां, पुन्हा ही तशी. हां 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 हां.
तर अशा प्रकारे हे काम चालू असतं. आतमध्ये पण काम चालू आहे. जी देवीच्या आजूबाजूक जी फुलांनी सजावट करतात त्याच्यासाठी ती फुलं वगैरे हे करतात झेंडूची, म्हणजे काय म्हणतात ते कापून ठेवतात ना. हां, शेवती, गुलाबा आणि गोंडे असं अशी फुलं असतात आणि त्यांनी नंतर ती आजूबाजू त्याची सजावट केली जातात, ती पण आपण बघूया.
शेवती, गुलाबा, गोंडे, फुलांची रांगोळी.
हां, म्हणजे फुलांची एकंदरीत फुलांची रांगोळी, बरोबर. ओके. वर्गमित्र, जुने मित्र महेश मांजरेकर, मया मया माझो वर्गमित्र हा मया.
ह्यो रांगोळी घालतलो मध्ये.
आम्ही एका वर्गात मया, मी, सचा.
हा, ह्यो रांगोळी घालतलो, ह्यो रांगोळी घालतलो मध्ये.
काय मया मजा केलं एक नंबर शाळेत. आताच्या पोरांका काय सांगतं, तू लहान होतस तेव्हा लय ना.
आता ह्यो रांगोळी घालतलो मध्ये. हो हो.
लहान असलंस तरी डोक्यान भारी आहे रे. शरद, एक प्रश्न आहे माझो की आपण जेव्हा सुरुवाती गेलोय मी तेव्हा तू बोललास की आधी करू नको व्हिडिओ, एक पदर हे झालं की कर, त्याचं कारण काय सांगशील माका?
कारण म्हणजे काय, देवीची साडी आपण नेसवतो तो एक देवीचा पावित्र्य असता, तर आपण असा रूप नाही दाखवायचा कोणाक.
बरोबर. अच्छा,
आणि तुझ्या माध्यमातून लोकांकाही तू सांग की आपण असा कधी जर व्हिडिओ पुढे पाठी कोणी बनवली म्हणजे गण हां दाख हां
बरोबर बरोबर. तर एक पूर्ण हे हे दाखवू नका की थोडंसं पदर वगैरे हे झालं की नंतरचा दाखवा, बरोबर?
पण आता काय काय व्हिडिओ बनवतात ते सुरुवातीपासून व्हिडिओ करतात, पण ते चुकीचा नाही करायचं.
नाही नाही, बरोबर बरोबर, तर पटला माका तुझा. तर मित्रांनो आपण पहिली सुरुवातीचे काही गोष्टी नाही दाखवलं की कसे म्हणजे जी रशी वगैरे रशी वगैरे काय एका पकडून मागे रशी बांधलेली आहे, हे दोन, अच्छा हे एक धरून
ही हय बांधलेली आहे, डबल मेरी घेऊन फोल्ड केलेली आहे साडी.
आणि ती आतमध्ये बांधलेली आहे.
फक्त साडी उलट सुलट अशी फिरवची लागता.
हां, पण तेव्हा आपण दाखवू शकलो नाही कारण कसा ता रूप जो असता ता हे पूर्ण खुला होता आणि देवीचा पावित्र्य राखूसाठी आपण ता दाखवलं नाही.
हां
पण तुम्ही पण तसंच करा, कारण काही लोक टाकतात तसा की पूर्ण हे, त्यामुळे विटंबना झाल्यासारखी होता, बरोबर ना?
हो
त्यामुळे याची खूप काळजी घ्यावा. आता आपण बाकी बघूया. बघा ह्या साईडचे पण आता सेम तसेच नेरिया काढल्या हे बघा.
हो आता ही इकडची झालेली आहे.
आता सेम ह्याचे पण असेच काढून घेतलो, ते पण बघूया. तोपर्यंत आपण आतमध्ये जाऊन बघूया की फुलांची वगैरे हे करतात ना, फुलं कट वगैरे करतात, जी म्हणजे फुलांची रांगोळी घालतले त्याची फुलं कट कट करून घेतात.
फुलांची तयारी चालू कटिंग वगैरे
तर ती जाऊन बघूया, सगळी लोकं जमली आहेत, आपल्या दशरथच दाखवता.
दाखवतो ते
चला
आतमध्ये जायचं नाही.
आतमध्ये जाऊया. लाईट लाव रे, नको असून दे, काय प्रॉब्लेम नाही, दिसताला.
चला सरळ सरळ.
तर हे बघा,
ही अशी फुला सगळी कटिंग करून घेतात.
अच्छा म्हणजे चाकून कट करून घेता, मी म्हटलं ते ह्याच्यापासून काढतात म्हणून.
होय होय. हां, पाठचा जो देठ असता ना तो कट करायचा आणि पाकळे पाकळे घ्यायचे असे.
अच्छा अच्छा,
हां
बारीक असे पाकळे घ्यायचे,
हां, सगळ्या प्रकारची फुलं
बरोबर.
आणि इकडे बघ.
हे काय गोंडे आहेत ना,
हां, ह्यो लाल कलरचो गोंडो, ह्यो पिवळ्या कलरचो गोंडो.
बरोबर.
हे बघ इकडे इकडे दाखवतो.
हे काय नाही, हे वेस्टेज,
हे बघ, ही इकडे फुलं मिळणार नाही, सगळी आम्ही मुंबईवरून आणतो.
बरोबर.
हे ही ही एक शेवती आहे बघ.
ही शेवत्याची आहेत, म्हणजे अशी बारीक करून घेतलं, बरोबर.
हा, ही शेवती आहे. हा, सफेद शेवती पण आहे त्याच्यात.
अच्छा, म्हणजे ही वेगवेगळ्या प्रकारची जी फुलं होती बघा ती सगळी बारीक करून घेतले आहे बघा.
ही आता जी दाखवली ही ही शेवती ही.
हा, ही लालवाली शेवती ना, ओके.
हा
आणि ते गुलाब, हे कुठचे आहेत?
हा, ही एक शेवती आहे. असे सगळे प्रकार आहेत.
अच्छा, हे गुलाब असत, ह्याचे पण पाकळे काढून घेतात.
ह्याचे पण पाकळे काढतो.
अच्छा, पाकळे काढतले की ते कट करतले तसेच?
पाकळे पाक पाकळे ना, ह्याचे पाकळे काढतले.
ओके.
आणि हे बघ, ही एक शेवटी ही बघ, असे तीन चार प्रकारचे मुंबई मुंबईवरनं हे इकडे मिळतच नाही.
सफेद आपली ही फुलं आपण कुठून आणतो? मुंबईवरून नाही ना?
मुंबईवरनं आपले जे काही सहकारी आहेत ते हा देवी भक्त वगैरे ते पाठवतात तिकडनं सांगितलं की
अच्छा, देवी भक्त वगैरे आहेत. अच्छा, म्हणजे प्रत्येक दिवशी वेगवेगळं कोणतरी पाठवता.
वेग वेगवेगळा. हा आता हे सगळं कटिंग झालं ना ते नंतर मग गाभाऱ्यात रांगोळी घालणार.
बरोबर. हां, ती रांगोळी घालून देत. ओके, म्हणजे फुलांची रांगोळी एकंदर.
ही हिरव्या कलरचा ते का बोकरो म्हणतात आपल्या मालवणी भाषेत, बोकरो बोकरो बकरो नाही हा, बोकरो.
हे काय आहे? काय काय? बोकरो बोकरो.
हा ते एक झाड असता पाल्याचा, हा ते कटिंग करून आपण ते हिरवे कलर म्हणून वापरायचं.
अच्छा अच्छा, बरोबर.
हा
तरी बघा अशा प्रकारे कट करून घेतात. वहिनी काय करता? गोंडे काय करतात.
दाखवतो ना, थांबतो ना
दशरथची मम्मी आणि दशरथची वाईफ
मया, तू आता दहा मिनिटांनी काय कर.
पण काम करतात. तेव्हा कामच करा, ते इस्कूची नाही होत. तसंच गाडी काका हे पण मानकरीत असत.
हा हे गाडी गावकर मानकरी पावनाई मंदिरात ते बस होत.
पावनाई मंदिरातले, पावनाई मंदिरात असतस ना तुम्ही?
हा होय.
आपल्या अजून एक व्हिडिओ करूचो हा, ते धोतर नेसवतात ना खामदुरी, तो आता ह्या टायमाक करूया. हा काय मंदिरातच करून नेसवत. ओके, नक्की. तरी बघा मित्रांनो, ही जागा आता अशी आहे आणि याच्यानंतर रांगोळी घातल्याच्या नंतर कशी दिसता हे पण तुमका दाखवूया. मित्रांनो, ह्याचा रुजवान आहे बघा. आता ह्या कशासाठी घालतात ह्याची आपण थोडी माहिती घेऊया. बाहेर गाडी काका इल्यात आणि ते आपल्या याची नक्कीच माहिती देतील. काकानू, एक प्रश्न आहे माझो की त्याचं रुजवान घातले ना, जे माळे लावले आहेत ना त्याच्या खाली रुजवान घातले ना, त्या कशासाठी घालतात?
ही आज त्या ठिकाणी जो काय आज दसऱ्याचं त्या ठिकाणी आज वार्षिक असं एक संदर्भ असता आणि त्या संदर्भात आज त्या ठिकाणी आज माळवं झाल्यानंतर आज त्या ठिकाणी घटस्थापना अशी ब अशी बसवली जातात. दस वस बाळापात मिळून आज त्या ठिकाणी गावघराच्या मतान आणि त्या त्यानिमित्त आज त्या ठिकाणी आज घट बसवल्यानंतर त्या घटात आज त्या ठिकाणी ते आज बाळापाताच्या मतान आज त्या ठिकाणी आज पहिली माळे माळे बांधले जातात आणि बांधले गेल्यानंतर आज त्या ठिकाणी आज तो जो काही घट ठेवलो असा त्या घटाखाली त्या ठिकाणी त्या रुजवान घातला जाता आणि त्या रुजवान आज त्या ठिकाणी आज दशमी दिवशी प्रत्येक मानकऱ्याक त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी आज किंवा गावाघरात असलेल्या रयतेक आज त्या ठिकाणी दिला जाता आणि देऊन आज त्या ठिकाणी आज त्याच्यानंतर अशी एक आज त्या ठिकाणी आज गावभराची आज त्या ठिकाणी आज राठीची आज त्या ठिकाणी आज घटना.
बरोबर बरोबर बरोबर. बरं.
हां,
अच्छा, आणि त्या कशाचं असतं म्हणजे तर रुजवान घालतात ना ते काय काय असतं त्याच्यात?
तर धान्य धान्य मी मिक्स धान्य.
धान्य म्हणजे मिक्स धान्य असतं. अच्छा, म्हणजे असा एक ठरवलेला असा एक मिक्स धान्य त्याच्यात घालतात. तर आपल्या काकाने माहिती दिल्याने खूप दिवस म्हणतंय की त्या कशा घालतात. बघितलं दशरथ थांबलंय, पण ह्या प्रश्नाचं उत्तर भेटलं आपल्या, बरोबर ना?
मिळालं
तर बघा अशा प्रकारे एक साईड बनवून झाली. आता ही दुसरी धारी ना, म्हणजे दुसरे निर्ये जे काढले आणि ते असे लावून घेतलं व्यवस्थित पिना वगैरे.
दुसरी दुसरी
आणि आपले खामधुरी अमोल गावकर क्रिकेटर, आपण तो व्हिडिओ करूचा.
काय
आता काय रावला, शेवटचा रावला ना.
हो शेवट झाले अजून हा पाच
तर देवीचं मुखवटं पण लावलं. आणि आता पदर ना, पदर रावलो आता पदर ना
हम्म.
फोन लावताला लवकरच झालो.
दशरथ, हे
तरी बेड
आता ढिलाक लावतो त्याच्यामुळं.
दसऱ्या पदर
येस
काय मजा मस्करी.
पदर काढता.
रोज रोज तर बरं घरीच बनवून काहीतरी उपयोग असा. आणि कसा हीच कामं करता करता बाबा दोन कांदे कापून द्यायचं लक्षात नाही.
तर पण होता होता चांगला पटकन गेट टुगेदर होता.
एक ना पुढच्या वर्षी आता एक वर्ष हे आता पुढच्या वेळी येत ना तो एक छोटं सिलेंडर होतो, तो माझ्याकडे आता तो भरून गेला की आहेच बरा मागे म्हणजे आपले कांदे कापून द्यायचा सगळा नाश्ता.
हे बघा अशा प्रकारे आता पदर घेतला ना त्याने, तर एक आपण ते पिना लावून घेतलो. अक्षा बारा वाजले मला, इतकं लेट. हे असे कार्यकर्ते असे जर लेट येऊ लागले तर हे असे म्हातारे लोकांचे लय हालत होतात मग ना रे दशरथ. तरी बघा आता साडी झाली, पदर काढून झालो. आता हे असो जो ती लेस लेस आहे ना ती, ती अशी गळ्याचा भाग त्याने दाखवतो त्या, आणि त्याच्या याने साडी पण ती घट्ट राहता ना,
लेस तो गळ्याचा भाग दाखव. हम्म.
असं पूर्ण अशी हे करून घेतलो जेणेकरून तो आपलो गळो दिसतो. तो भारी केलंस हा दसऱ्या. हे शिकलं खंय तू?
शिकलाय माझ्या गुरुजींनी थोडासा वाईट शिकवले नी माका, त्याच्यात थोडासा नेसवत नेसवत आज पूर्ण शिकाक झाला.
ओके बरोबर. हां, म्हणजे त्यांचे जे गुरुजी होते त्यांनी ते शिकवल्याने आणि मग हळूहळू हळूहळू करून करून
आणखी दोन तीन स्टेप होत ते पण दाखवले नाही त्यांच्यानी, पण ही स्टेप लोकांका जरा आवडतात ती त्याच्यामुळे हीच रेग्युलर नेसवतो.
बरोबर. हां, हे जरा छान वाटतं, नाही मस्त वाटतं ही स्टेप, समजलं ना.
त्या दिवशी कालिका बनवलेलं आहे.
हां काय कितव्या दिवशी
हम्म. तिसऱ्या तिसऱ्या दिवशी,
आपण व्हिडिओ केला हो ना मग तिसऱ्या दिवशीच
हो तिसऱ्या का चौथ्या दिवशी कालिका देवीचा रूप दाखवलेला.
I think मग व्हिडिओ केला हो आपलं आरतीचा व्हिडिओ.
आता आपली साडी नेसून झाली हा.
ओके अच्छा,
आपण काय करूया माहिती आहे, दागिने वगैरे घालूया आणि तिकडची रेडी करूया.
आता हे तिथे नेऊन ठेवायचं ना आतमध्ये.
हो हो. हम्म.
चल तयारी पण करतात, समय बिमय व्यवस्थित फुसान घेतल्या.
हा फोटो एक काढून ठेव.
हे बघ, अरे बघ इथे आता व्यवस्थित हे करून घेतात. काय लावतात तेल? आतमध्ये येऊ शकतोय ना? हो, साफ करून घेतलं. बघा इथे फुला वगैरे हे करून झाले, बारीक करून इथे अजून करतात.
मॅच होणार आहे. परत फोटो ठेवला इतकोच रवलो
आता आपण ते हे करून घेऊया ना दागिने वगैरे.
पटकन काढ घाला करून.
अजून हे बाकी आहे. हां हे सगळे हे करूचे. अच्छा अच्छा, गुलाब पण असेच कापून घेतात कापून बारीक करून. इकडे काकी आणि हे करून घेतात. काय हे कातरो ना, कातरो बारीक करून घेतात. काकी मुंबईत असतात, मुंबईत असतात ना तुम्ही? हे बघा अशा प्रकारे. तर मित्रांनो ही आता पाषाण आहे त्याच्यावरती ती पाती लावली. तर मया ही आता कशा प्रकारे लावली असते?
हे कंटे बनवलेले आहेत तीन.
नुसतेच असे गोल आणि त्याच्यावरती पण ते असं दिवसभर राहताला.
हो, गोलवाले. हो, राहू राहू.
हां म्हणजे एक चमत्कार म्हणायचा ना, कारण शेवटी ते हलकेच आहेत ना, कोण नाही कोण असं हे हवा वगैरे लागून पडू पण शकतो पडतात.
हो हो नाही नाही, पडणार नाही, तसंच राहणार ते.
हां मग ते रवता म्हणजे तो एक चमत्कारच म्हणायचो देवीचं, बरोबर की नाही? नाही तर असं ठेव बाजूक बघ आणि हे कर तर पडू शकतात. तेच आता विचारामधला काय करता, माका वाटलं काही चिकटवतलं वगैरे, तर बघितलं तर काही चिकटवलेला दिसला नाही.
तसंच ठेवणार.
अच्छा अच्छा. तर बघा अशा प्रकारे ती फुलाची आपली बारीक केलेली आहे बघ कापून एकदम बारीक केलेली आहेत ती फुलं. आता इकडे साईडला त्यांनी रांगोळी घालतली, फुलाची रांगोळी. बघा आता देवी दागिने वगैरे घातलेले आहेत आणि फुला घेऊन उभो.
तर आता नथ घालून घेता की तर देवीचा फायनल रूप आता झाला बघा. हे कानातले ना.
बोल लागतं कोणता बोल.
पाकळी घ्यायची असले पाकळीचा ताट देऊ सांगते का?
अरे काय हे बघ आता घातल्याने हार.
माहिती याचे काढून आहे ती वेगळी आहे.
आता हे काय गंगा. ओके बांधून घेतात ना मागे.
ही लागतली.
ओके
बारीक कापून सांगा.
मोठं झालं काय रे तो?
हम्म. सरळ
कापसाचा नाही
हो बरोबर.
दुसरं आहे.
मग मी काम मोकळा झाला ना पुढे.
हा सगळ्यात लेट दिलंस आणि सगळ्यात आधी खातस.
मया फक्त तुझ्यापासून बाहेर ओढ थोडीशी,
तर आता दशरथ नजर बघता नजर देवीची व्यवस्थित समोर का.
तुझ्यापासून बाहेर. बस बस.
जसं आपण गणपती जेव्हा पाटावर ठेवतो आणि तिची नजर बघतो तसंच इथे पण बघूचा लागतं, कारण देवीची नजर आपल्यावर रवाक होई, बरोबर, म्हणजे भक्तांवर रवाक होई.
हम्म. आप- आता महेश मांजरेकरच्या देखरेखीखाली ही सजावट होतली.
हे सजावट होतली,
हा, त्याचे हे सवंगडी दाखव सगळे वडापाव खातात बघा कसे.
हे काय खातात सगळे स हे बघ असं
हा, तो एक वडापाव खातात, तो एक पहिल्यापासून लास्टपर्यंत माझ्याबरोबर असता.
तो तो नाही असतलो ह्यो ह्यो खऱ्यातलो नाही.
ह्यो एक मधी मधी असता. हा, आणि ह्यो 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 पडद्या मागचो कलाकार, म्हणजे तिकडनं सगळं आणून देणार.
हा ह्यो फक्त आणून देण्याचं काम येता, फुला वगैरे आणून द्यायचं काम येता.
हा, पटापट. हा, ह्यो हा. हा.
मित्रांनो आता मी निघतोय घरी. देवीची साडी वगैरे नेसवचं आपण बघितलं, तर शेवटी फायनल लुक कसा वाटता ते मी एक मित्राक सांगितलं की म्हाका त्याचे दोन फोटेज पाठव, कारण म्हाका बरोच वेळ जातलो अजून तांकां नाही म्हटलं तरी एक दीड दोन तास जातील ते सगळं डेकोरेशन करू. तर त्याचो आपण मी बघूया आपल्याक ॲड करूक भेटता काय. तर फायनल तुमकां मी नंतर दाखवतोय की कसा वाटतं आता. चला तर मित्रांनो आपला काम आता संपत येला आहे बघा. अशा प्रकारे मस्त आहे की रांगोळी काढल्याने, फुलांची रांगोळी, आणि अजूनही काम चालू आहे. पोरगे जाम मेहनत घेतात. हो आत्ता गेलो फक्त व्हिडिओ दिसा पळय म्हणून, बाकी व्यवस्थित चालू आहे. हे आपले एक नवीन यूट्यूबर मॉन्स्टर बॉय आपले सचिन वराडकर, नाही मी साळकर, ह्यो वराडकर. हां हां.
सचिन नावाचं दहशत आहे.
काय
सचिन नावच ब्रँड आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे ही फुलांची रांगोळी तयार झाली आणि सकाळपासून सगळे लोक खूप मेहनत घेतात. I think म्हाका वाटतं नऊ वाजल्यापासून असं होणार आहे. नऊ वाजल्यापासून सगळेजण इथेच असत. आत्ता जवळजवळ एक वाजत इलो, एक वाजलो, एक वाजलो, एक वाजत इलो. नाही बघा किती मस्त असा बनवल्याने बघ, दीड वाजलो म्हणतात, एकदम परफेक्ट. तर आपले कलाकार सांगतात की अजून दोन पट्टे मारूचे असत, माका वाटला झाला पुरा, तर अजून काही बाकी असा म्हणता. तर झाला काय फायनल दाखवूया किती कसं तयार होतं. आता काम पण चालू आहे, इकडे सगळी साफसफाई करतात. अजून एक वाजलो, एक दीड वाजलो ना, त्याच्यानंतर हे लोक जाऊन जेवतली, त्याच्यानंतर परत अडीच तीन वाजता जेवतली आणि परत संध्याकाळी पाच वाजता मंदिरात येतली, बरोबर काकी?
अडीच अडीच तीन वाजता जेवतो, पाच वाजता येते.
इकडे बघ गणपतीच्या इथे पण सजावट केल्याने. अक्षय तू केलं काय गणपतीच्या स्पेशल? अक्षय रांगोळी केल्या, अक्षय म्हणता मी केलंय ना, जाऊ दे मला. हा तू केलं, तू केलं काय नाही.
ते पण मस्तपैकी अशी रांगोळी केल्याने. हे बघा इथे पण केल्याने. हां, ही ह्या काकीन केल्याने, ह्या काकीन केल्याने ही भारी केलं काकी. हा
घे, खंय माका दिसणार नाही.
काकीन काकीन सगळे वाती बिती करून ठेवल्याने बघा. ठीक आहे, होय होय माहित आहे, ओळखतो ती का दशरथची आई. हे बघा हे दशरथ गावकर आणि त्यांची ही आई, ही मुलगी.
ज्येष्ठ नागरिकांका वाती देवचा काम दिलेला असतं रोज.
हा हा म्हणजे हा म्हणजे वाती ज्येष्ठ नागरिकांनी करायचे. अच्छा, हे बघा असं संध्याकाळच्या आरतीसाठी हे पंते लागतात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली रांगोळी काढून पूर्ण झाली. हे बघा फुलांची रांगोळी आणि हे बनवल्याने मस्तपैकी बनवल्याने ही संकल्पना मयाची. हे बघा माझा मित्र, वर्गमित्र, आणि सगळी मयाची डोक्या बनवणार मया, हे संजय काका आणि बाकीचे मयाचे असिस्टंट सोबती. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी बनवल्याने भारी बनवलं असा एक नंबर. मित्रांनो अशा प्रकारे सगळी तयारी झाली, साडी नेसवून झाली आणि फुलांची रांगोळी काढून झाली. काकांनी खूप मेहनत घेतल्या, बरोबर ना? तू पण होतो सांगतो एवढं. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच दरवर्षी आमच्या इकडे नवरात्रीत आपल्या कालिका देवी मंदिरात या भेट द्या. आमच्या गावातल्यांका पण सगळ्यांका सांगते, नक्की नवरात्रीत आपल्या मंदिरात यावा. चला बाय बाय.